नमस्कार मंडळी, कसे आहात? नाही, श्रावण महिना झाला, गणपती झाले, आता नवरात्रही येतील. मग गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल की नाही, किंवा सागर संगीत स्वयंपाक करून सुद्धा कंटाळा आला असेल ना, मग शॉर्टकट हवा असेल किंवा खाण्यात थोडासा चेंजही हवा असेल, म्हणूनच आज ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. ही रेसिपी जरा वेगळी, जरा हटके आहे बरं का. भाकरीचे मुटके. भाकरीपासूनच केलेला हा वेगळा पदार्थ मस्त चटपटीत, झणझणीत, चविष्ट असा होतो. बरं, करायला तर खूप सोपा आहे बरं का. साहित्य पण खूप कमी लागतं. कधीतरी भाजी करायचा कंटाळा आला असेल ना, तरी हे मस्त गरम गरम भाकरीचे मुटके केले तरी पुरेसे होते. हे भाकरीचे मुटके गरम गरम खायला तर छानच लागतात बरं का, पण प्रवासात घेऊन जायला चांगले आहेत किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देता येतात. मुलंसुद्धा हे आवडीनं खातील एवढे टेस्टी होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, कारण अशा वेगळ्या हटके रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही भरपूर टिप्ससह आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. नमस्कार मंडळी, RutuRadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता प्रथम आपल्याला ना यासाठी एक ठेचा करायचा आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या, 6-7 लसूणच्या पाकळ्या व मूठभर कोथिंबीर ठेचून घेत आहे. यातच चवीनुसार मीठ घालूयात. साधारण एका भाकरीच्या अंदाजाने हे प्रमाण घ्यावे. आता इथं मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता बरं का. इथं मी मस्त दगडी खलबत्ता वापरलेला आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये ठेचा केला तरी चालेल. बघा, मस्त असा आपला हा ठेचा तयार झालेला आहे. आता आपल्याला भाकरी करायची आहे. इथं मी ज्वारीचं पीठ घेतले, व्यवस्थित पाणी घालून छान मळून घेतलं आणि त्याची जरा जाडसर अशी भाकरी थापून घेतली. आता इथं मी ज्वारीची भाकरी करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्वारी, बाजरी, तांदळाची भाकरी करू शकता. भाकरी तव्यावर टाकली आणि वरच्या बाजूला सगळीकडून समान असे पाणी पसरून घ्यायचे. हे पाणी खूप पण नाही घ्यायचे. भाकरी सगळीकडून ओलसर झाली पाहिजे इतपतच पाणी घ्यायचे. एक अर्धा मिनिट भाकरी भाजायची आणि वरची बाजू ओलसर असतानाच ही भाकरी पलटायची बरं का. आता मात्र ही भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची. छान भाकरीवर भाजलेले डाग पडले पाहिजेत. मग ही भाकरी पलटून अशी गॅसवर भाजून घ्यायची. चला, भाकरी छान भाजून झाली आहे. आता काय करायचं, भाकरीवर भरपूर साजूक तूप लावायचे आणि ही भाकरी मोडून घ्यायची. गरम गरम भाकरी असतानाच हे करायचे बरं का. आणि थोडी थोडी करून आपण ज्या खलबत्त्यामध्ये ठेचा केला आहे ना, त्या खलबत्त्यात तो तसाच ठेवला आहे बरं का, त्यातच ही भाकरी घालायची आणि ती सुद्धा कुटून घ्यायची आहे.
बघा, थोडी थोडी करून मी भाकरी खलबत्त्यात घालते आणि ठेचून घेत आहे. अशी गरम गरम भाकरी ठेचल्यामुळं काय होतं, ती व्यवस्थित ठेचली जाते आणि तयार केलेल्या ठेच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते, एकजीव होते. बरं, आता जर तुमच्याकडं खलबत्ता नसेल तर काय नाही, हातानेच भाकरी एकदम बारीक चुरून घ्यायची आणि मग ठेच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. बघा, गरम गरम भाकरी ठेचल्यामुळे ती किती छान एकजीव होऊन ठेच्यामध्ये मिळून आलेली आहे. साधारण एक 2 ते 3 मिनटं मी ही भाकरी चांगली ठेचून घेतली. आता भाकरी आणि ठेचा छान एकजीव झालेत की नाही. आता या भाकरीचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजेच मुटके करून घ्यायचे. बघा, आपण लाडू जसे गोल गोल वळतोय ना, तसेच मी हे भाकरीचे मुटके करून घेतले आहेत. आता एका भाकरीचे साधारण 2 मुटके होतील बरं का. आणि हो, भाकरी अजूनसुद्धा गरमच आहे बरं का. बघा, अजून एक मुटका जसा लाडू वळतो तसाच वळून मी अजून करून घेतला आहे. हा आपला हिरव्या ठेच्यातला भाकरीचा मुटका तयार आहे. गरम गरम खायला खूप छान लागतो. चला, आता ह्या भाकरीच्या मुटक्याचाच आपण एक दुसरा प्रकार बघूया. त्यासाठी खलबत्त्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि कांदा लसूण मसाला घेतला आहे. इथे सुद्धा एका भाकरीच्या अंदाजाने आपल्याला हा ठेचा करायचा आहे. तसेच कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीचा मसाला किंवा तिखट वापरू शकता. चला, हा असा आपला ठेचा तयार झालेला आहे. आता पुन्हा एकदा हा ठेचा असाच खलबत्त्यात ठेवायचा आणि एक आपण भाकरी करायला घेऊया. आता आपण गरम गरम भाकरी करायला घेऊया. मगासारखं ज्वारीची भाकरी मी मस्त थापून जाडसर तयार करून घेतली. तव्यावर टाकली आणि वरून पाणी पसरून घेतलं. आता एक अर्धा मिनटं शेकून आपल्याला ही भाकरी पलटायची. वरची बाजू जरा ओलसरच पाहिजे. जर जास्त वेळ आपण अशी भाकरी ठेवली ना तर भाकरीला चरे गेल्यासारखे किंवा भेगा पडल्यासारखे होतात. भाकरी पलटल्यानंतर मात्र ती व्यवस्थित भाजून घ्यायची आणि नंतर गॅसवर दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. आता मगासारखंच भरपूर असं साजूक तूप या भाकरीला आपण लावून घ्यायचे आहे. ही गरम गरम भाकरी व्यवस्थित मोडून घ्यायची आणि मगाशी आपण जी खलबत्त्यामध्ये ठेचा करून घेतलेला आहे त्याच्यात ही थोडी थोडी करून ठेचून घ्यायची आहे. लक्षात घ्या, भाकरी गरम असतानाच ठेचायची आहे बरं का. अशा या भाकरीचे गरम गरम मुटके खायला मस्त लागतात. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट किंवा मसाला कमी जास्त करू शकता. मस्त तिखट, झणझणीत, चटपटीत असे हे भाकरीचे मुटके होतात. अगदी भाजी नसली तरी असे हे भाकरीचे गरमागरम 2 मुटके खाल्ले ना तरी बास आहे, अगदी पोटभरीचे होतात.
आता गोडधोड खाऊन किंवा सागर संगीत स्वयंपाक करून कंटाळा आला असेल ना, तर हे झटपट होणारे तिखट चटपटीत चविष्ट असे मुटके करून नक्की बघा. बरं, करायला खूपच सोपं आहे हो, फार काही अवघड नाही. आता नेहमी भाकरी करतोच की, मग आपण फक्त ही अशी वेगळ्या पद्धतीने करायची. आता ही सुद्धा भाकरी गरम गरम ठेचल्यामुळे अगदी छान ठेच्यामध्ये एकजीव झालेली आहे. ह्याचे सुद्धा मी 2 मुटके करून घेतले. इथं सुद्धा एका भाकरीचे साधारण 2 मुटके मी केलेले आहेत. चला, आपले हे भाकरीचे मुटके तयार आहेत. आता आपल्याला आवडेल तो ठेचा करायचा, गरम गरम भाकरी करायची आणि त्याचे हे असे मुटके करायचे आणि गरम गरम खायचे किंवा टिफिनमध्ये किंवा प्रवासात बरोबर घेऊन जायचे. मुलांनासुद्धा हा वेगळा प्रकार नक्की आवडेल. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? सोपी तर आहे, वेगळीही आहे व पौष्टिक पण आहे. ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला यातला कोणता प्रकार आवडला मुटक्याचा ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा वेगळ्या रेसिपीबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीनं कसं करायचं हे नेहमीच आम्ही आमच्या चॅनलवर दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स येत राहतील. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.